अक्षुताईची
भाचीची हल्दी आहे, त्या हल्दीला आम्ही आमची सगळी सिंगर राहुल कारभारी आमचा भाचा आहे आणि सर्व आमची फे- म्हात्रे फॅमिली, बहिणी वगैरे सगळे आलेले आहेत.
आणि सिंगर पण आलेले आहेत.
भरतरी येतील जांभे गोरे पात.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण कुठे चालले आपण आता? आता आम्ही
आता आपण चाललोय हल्दीला, मानिवलीला.
आमच्या इंद्राताईकडे आलं तर आमच्या मोठ्या बहिणीकडे. तर चला सगळी जण आम्ही बी चाललो. बघितली जा कुरड्या पापड वगैरे करून आम्ही चाललेलो आहो हल्दीला.
तिकडची ये आता बरं. ए तिकडनं फिर ना झाली
त्यावेळी रस्ता भेटले तर जाऊ ना आपण.
हो ना. तर चला आता भेटूया मानिवलीला.
चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खुळा प्रेमाचा खेळ आपोआप एक खेळलो. रंग त्याच खेळाचे अंतरंगी नकळताच उतरले, रंगलास तूही त्यात मीही त्याच प्रेम रंगी रंगले,
इथे इथे लावायला
आम्ही जाम
मग भीती.
हा. आता ताई तुम्हाला परत मागे जावं लागेल.
तर आम्ही पोहोचलो. सामने दिसत मंडप, मंडप
चला
इथे गाड्या कोण नेणार एवढ्या पुढे
नंतरच
इथं मंडप आणि आम्ही आता
नाही येणार गाड्या.
नंतरच्या नंतर बघू.
हा चला.
कोणची गाडी आहे येऊ परत.
हो गायत्री फोन करेगा.
पाकिट बिकीट आणते का?
हे लागतील ना जरा पैसे तिथे टाकायला.
मग राहू दे बघ. कशाला
पाच दहा पंधरा वीस रुपये मी देईन की अशी.
उद्या उद्या.
हे थांबा,
ज्योती लॉक
चला. तर चला आम्ही चाललो आता मांडवामध्ये.
बघा कोकण मानिवली.
मानिवली कोकण, महाराष्ट्रातला दुसरा कोकण आम्हाला माहितच नव्हता. कल्याण मधलं कोकण. कोकणात हल्दीला आलेलो.
आता इथे बोटलेला हात लावू ना. थांबा ना जरा, पाणी बिणी तर घ्या ना. तुमच्या बोटलेला हात कोणचे
दिशाने आणले पाणी.
पोरा मोठी
तर सगळी मंडळी आलेली आहेत.
कोणताही बसता का? पाणी घ्या.
तर कधी आले मंडळी? अरे मंडळी केव्हा आले?
हाय, आम्ही सकाळीच आलोय.
केव्हा आले मंडळी?
तू काय एवढं लेट आली?
आम्ही आम्ही पण कालपासून आल्या. ही नवरी आहे आमची. ही आई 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 वस्तीला का? वस्तीला का?
कालपासून आले आई.
अम्मा.
तुम्हीच बोला. आम्ही रील्स बनवतो. हा, तुम्ही रील्स बनवा, आम्ही पुरी मूवी बनवू.
आणि हा.
जरा हटके.
काय चाललंय ते
बसवता कारण दिसणार नाही काय.
नंदाशी
बसवत बसा तुम्ही मग.
नको आता नंदाशी
तुम्ही बसा त्याला पेशंटला बसवा. मी पेशंट नाही तेवढा. ए ए कालचा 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 हॅपी बर्थडे.
आम्ही खाली
आपण
तुम्ही दोघे तिथे कॅमेरा जवळ जाऊन बोलून मागे येऊन बसा.
काय बोला? सुख म्हणजे
आम्ही
थांब जरा थांब.
सुख म्हणजे नक्की काय असतं?
तर आमची एक रील बनली आणि एक बनवायचं म्हणजे प्रयत्न चाललेला. तर बघूया आता बनते का, कारण की नंतर कोण कुठं कोण कुठे जातात.
करा एक दोन तीन.
नवरीचे मामा आहेत.
आम्ही आलोय हल्दीला.
माझी भाची अक्षता हिच्या हिला हळद लावायला आलेलो आहे. आमचे अक्षदाचे हळदीला संध्याकाळी आम्ही जोरदार नाचणार, जोरदार पार्टी करणार, जोरदार खाणार, जोरदार पिणार आणि ऐश करणार आम्ही अक्षदाचे हल्दीला.
मग संध्याकाळी संध्याकाळी हल्दीला.
हा
आणि मामा तुम्ही पण बोला काहीतरी, तुम्ही पण मामा आहे, ते पण मामा आहे.
आमच्या भाचीची आज हल्दी आहे. त्या हल्दीला आम्ही सगळी तयारीतच आहेत. म्हणजे आता दुपारपासूनच तयारीला लागलेले आहेत का संध्याकाळी आपण खूप धमाल करू मनुष्याने. खूप आम्ही डान्स करणार, नाचणार, मस्त जेवणार, डालमुंडी खाणार. हा.
आणि त्या
बाहेर नव्हते ना आल्या.
आत्या, ओ आत्या, आलं
हळद लावायचा कार्यक्रम कधी चालू करायचा आपण? आत्याने सही जवाब दिला.
आधी गोंधळ मग हळद.
मग आला.
ते नव नवरी काय इकडे बदलापूरला तर नाही पाय पडायला गेली.
नाही, शेलूला शेलूला गेले.
तवर तवर जेवून घेऊ मग आपण.
हा, नंतर हळद लावू.
सुजाता
पेढे घेऊन आले.
पेढे घेऊन आले.
वेदांत
किती टक्के?
साठ.
बाबा फर्स्ट क्लास. मग दो
पार्टी पण पाहिजे संध्याकाळी.
इकडे मावशीशी ना.
काय का?
कॉंग्रॅच्युलेशन.
मला
ए वेदन तुला किती?
Fifty seven. Congratulation.
थांब पुढील वाटचा या मावशीच्या सगळ्या
हे बोल, तू खाशील बोल सगळे.
सगळं मला
मलाच खावलं सगळं.
सगळं मला तोंडात गेला ना.
दहावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि मस्त पोरावी मार्क काढलेला आहे. अच्छा
सना पानाचा राजातील ताली पाच ना पानाचा राजातील ताली आला. या तालाच्या वारा झाला तलगावर उशीर झाला. मूर्तालत पोरायाला तलगावर उशीर झाला. मूर्तालत पोरायाला पाच ना पानाचा
आम्हाला कशाने पागल
राजातील ताली पाच ना पानाचा राजातील ताली आजन मुलाजाला म्हसोबाच्या वारा.
नाही नाही तुला शूटिंग घ्यायला चांगलं म्हणजे काय पण शूटिंग घ्यायची. हा
चालवली होती. थांबा, अजून दोन तीन पिलायला लागत होते ना. गुलाबजल
बाबा किती सिरियस मध्ये, किती सिरियस मध्ये लावतो.
हम्म
ला आता उतरा.
चेहऱ्याला फक्त थोडी लावा, हे करा, चेहऱ्याला फक्त थोडी. इकडे बघ सपना, इथे बघा, इथे बघा.
नक्की बघू तरी कुठे आहे.
माझं कारण आहे
तर इथं बघू शकता तुम्ही धामणा हन धामणा आम्ही करदा बिरदा कुरली बा करदा ना. आता आम्ही चालल्या घरा.
हल्दी समारंभ झालेला आहे, रात्री येऊ आम्ही.
हळद लावली, आता हल्दी समारंभ झालेला.
मस्त वातावरण हं.
ए बस चला.
चला. तर बरा हं. नवरीचा भाऊच करवला. अ, तुझं का नाही लाव मांडून करून घेऊ ना तुझा बी.
नंतर थोडीशी कमी आहे सध्या,
तुझं नंतर का मग परत एकदा चालेल.
परत एकदा चल बाय.
हं.
हा, आता थोड्याच वेळात आमचा नाचाचा प्रोग्राम चालू होईल. हे गुलखावाचा कार्यक्रम चालू आहे ना.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.